सर्वमान्य नेते माननीय पंतप्रधान मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार संघटन पर्वचं महाराष्ट्रामध्ये जे संघटनाचे नेमणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये आज नवी मुंबई येथील निवडणूक पार पडली आहे आणि डॉक्टर राजेश पाटील एक मनमिळाऊ व्यक्तित्व, सुसंस्कृत चेहरा हा भारतीय जनता पक्षाने आज जिल्हा अध्यक्ष म्हणून जाहीर केला. आदरणीय गणेशजी नाईक असतील, आदरणीय मंदाताई म्हात्रे असतील, रामचंद्र घरत असतील यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं बळकटीकरण हे खूप मोठ्या प्रमाणात नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. जनतेचा आशीर्वाद आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद हे सगळं पाठबळ हे राजेशजी पाटील यांच्या मागे आहे. त्यामुळे नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निश्चित महापौर होणार. जनता पक्षाचं हेच वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्य का-, सामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळणं, त्यामुळे संघर्षशील नेतृत्व राजेशजी पाटील जे सर्वांना सोबत घेऊन चालत आहे. भारतीय जनता पक्षाचा एक असा चेहरा की ज्यांनी सगळ्यांबरोबर जवळीक साधलेली आहे आणि नवी मुंबईच्या जनतेला एक कणखर नेतृत्व देण्याचं काम हे राजेशजी पाटील यांच्या स्वरूपात झालेलं आहे.
भारतीय जनता पार्टीची एक रचना आहे आणि त्या रचनेच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. ही निवड त्या ठिकाणी झाल्यानंतर मला आता या ठिकाणी संघटनात्मक रचना ही पहिल्यांदा त्या ठिकाणी करणं आमचे गरजेचे आहे आणि ती ह्या पंधरा ते वीस दिवसामध्ये करण्याचा माझा प्रयत्न असेल. मग ज्याच्यामध्ये जिल्ह्याची कमिटी असेल, तालुका मंडळ स्तरावरची कमिटी असेल, बूथ स्तरावरची कमिटी असेल, ह्या गोष्टी आम्हाला करणं अपेक्षित आहे. कारण ह्या गोष्टींचा आधार घेऊनच आम्हाला त्या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे. निवडणूक निवडणुकांना सामोरे जाताना त्या ठिकाणी आपल्याला मतदारांचा अभ्यास लागतो. इथल्या समस्या त्या ठिकाणी आहेत, गावगावठाणांच्या समस्या आहेत, या ठिकाणी झोपडपट्टीवासियांच्या समस्या आहेत, या ठिकाणी शहरवासियांच्या अल्पोत्पन्न गट आणि इतर घटकांच्या देखील समस्या आहेत. या समस्या सोडवताना माजी मंत्री आपले मंत्री महोदय सन्मान्य गणेशजी नाईक साहेब त्या ठिकाणी अग्रेसर आहेत, तेही सोडवण्याचा प्रयत्न करतात. आपल्या लाडके आमदार मंदाताई म्हात्रे ह्या देखील वेळच्या वेळेवर त्या ठिकाणी शासन स्तरावर ह्या समस्यांबाबत त्या ठिकाणी निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतात. आता जिल्हाध्यक्ष म्हणून माझी देखील जबाबदारी आहे, ज्या ज्या विभागामध्ये ज्या समस्या आज त्या ठिकाणी अजूनही काही प्रलंबित आहेत त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहोत. पण महापालिकेच्या निवडणुका कधीही झाल्या तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी नव्या मुंबईमध्ये ही सक्षम आहे. कार्यकर्त्यांचं मोठं बळ असलेली पार्टी आहे. कार्यकर्त्यांच्या बरोबर ज्या ठिकाणी दोन आमचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्याच्यामुळं महापालिकेची निवडणूक आम्हाला त्या ठिकाणी जड नाही. आम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट मोठ्या संख्येनं आमचे नगरसेवक निवडून येतील, रेकॉर्ड ब्रेक नगरसेवक त्या ठिकाणी निवडून येतील आणि महापालिकेमध्ये ही भारतीय जनता पार्टीची सत्ता त्या ठिकाणी असेल.
एक साम
नवीन कार्यकर्ता नाही, मी देखील या ठिकाणी दहा वर्षापासून काम करतोय. माझ्याकडं सुरुवातीपासून महामंत्रीपद हे भारतीय जनता पार्टीमधलं मोठं पद आहे अध्यक्षपदानंतर. त्यातल्या त्यात महामंत्री संघटन जो असतो तो त्या ठिकाणी महत्त्वाचा असतो आणि ती जबाबदारी मी त्या ठिकाणी पार पाडलेली असल्यामुळं, उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडलेली असल्यामुळं मला या ठिकाणी जी काही महापालिके आपल्या पक्षीय लेवलवर जी रचना आहे ती रचना करण्यासाठी आम्हाला काही अवघड नाही आहे. त्याच्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संच, कोणी नवीन असतील जुने असतील, परंतु हा भेदभाव त्या ठिकाणी न करता या ठिकाणी कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टीचा आहे, ज्याच्याकडे जे जे कौशल्य आहे त्याप्रमाणे त्यांना काम देऊन आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही त्यांचा सन्मान करून त्यांना सन्मानाचं पद त्या ठिकाणी देऊ, कुणाला नाराज व्हायचा प्रश्न येणार नाही आणि म्हणून अशा पद्धतीची बांधणी देखील आम्ही करू.
सामान्य कार्य.
भारतीय जनता पार्टी ही जगातली सर्वात मोठी सदस्य संख्या असलेली पार्टी आहे, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टी आपल्या महाराष्ट्रात देखील त्या ठिकाणी दीड कोटी सदस्य संख्या असलेली पार्टी आहे. नव्या मुंबईमध्ये देखील या ठिकाणी साडेतीन लाखाच्या वर सदस्य संख्या असलेली पार्टी आहे. त्याच्यामुळं ह्या ठिकाणी असा काही प्रश्न कधी आला नाही. परंतु आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करत राहू, मिळून काम करत राहू, सगळ्यांना घेऊन त्या ठिकाणी काम करू. कुठेही आम्हाला त्या ठिकाणी तशी काही अडचण निर्माण होईल असं मला वाटत नाही.